आज तुम्ही जी रॅली काढत आहात राम मंदिराची, ही कशासाठी आज निघालेली आहे आणि याचं महत्त्व काय आहे, थोडक्यात सांगा.
याचं महत्त्व, मोगलशाहीच्या काळामध्ये एक बाबर म्हणून एक होता. त्यानं पूर्वापार त्रेतायुगाचा जो राम होता, ayodhyaला त्याचं मंदिर होतं पूर्वी, ते मंदिर पाडून त्याच्यावर मशीद बांधलेली होती आणि असंख्य आपल्या हिंदू बांधवानं आणि तमाम भारतातल्या सर्व हिंदू लोकांना ते बाबरी मशीद पाडली. हा वाद किती दिवसापासून चालला होता आणि राम मंदिर आवश्यक होतं, पण ते झालं नाही. आती त्या मोगलशाहीमध्ये हे राम मंदिर उद्ध्वस्त केलं गेलं होतं आणि त्या 500 वर्षाचा हा इतिहास आहे. 500 वर्षापासून हा मंदिर गोवावासी सर्व हिंदू बांधवाची, तमाम भारतातल्या लोकांची इच्छा होती, ते आज कितीतरी लोकांच्या बलिदानानं हे कार्य पूर्ण झालेलं आहे. म्हणून आजचा हे 22 जानेवारीचा दिवस जे आहे, रामाची तिथं त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपले आज भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी अपार कष्ट घेऊन आणि त्यांच्या अगोदरचे जे कार्यकर्ते होते अटल बिहारीच्या काळातले, त्यांनी बी आज अपार कष्ट घेतले. माननीय श्री बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यासोबतचा जो काही सर्व काही नेते होते, त्या सर्वांनी या ठिकाणी अथक प्रयत्नानं त्या ठिकाणी झुंज देऊन सनी हे ते राम मंदिर तिथं उभं केलं आणि त्या राम मंदिराचा भव्य दिव्य असं राम मंदिर या भारताला मोदी सरकारनं आज समर्पित केलं आहे. आणि आपला जो का सर्व विश्वाचा, सर्व हिंदूचा प्राण असणारा जो का श्रीराम आहे, तो श्रीराम प्रभू आज त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठित करण्यात आलेला आहे आणि आजचा हा सुवर्ण संधी काल आहे. म्हणून त्याच्या देशभरामध्ये सर्वत्र आज आपल्या सर्व भारतामध्ये रामाची मिरवणूक, जागोजाग भंडारे, सर्व मंदिराचं पूजन, सर्व मंदिराचं त्या ठिकाणी शुद्धीकरण करून गावोगाव सर्व रामाचा उत्सव साजरा करीत आहे.
या ठिकाणी तुम्ही दुसरे काही कार्यक्रम आयोजित केलेत का?
या ठिकाणी आम्ही आता आमच्या गावामध्ये पहिले पूर्वपारपासून आनंद संप्रदायाचे भक्त जास्त असल्यामुळं या ठिकाणी सकाळी आम्ही दत्तात्रय प्रभूच्या आणि श्रीरामाची महापूजा केलेली आहे आणि आज दिवसभर या ठिकाणी पारा लावलेला आहे आणि संपूर्ण गावकऱ्यांना या ठिकाणी पट्टी जमा करून हा भव्य दिव्य कार्यक्रम घडवून आणलेला आहे, भंडाऱ्याचा कार्यक्रम केला आहे आणि आता रात्रीला महापूजा पण होणार आहे.
या ठिकाणी अन्नदान जे तुम्ही केलं ते किती लोकांपर्यंत अन्नदान आहे?
या ठिकाणी अन्नदान केलं तर आमचं गाव सर्व कुटुंब आहे आणि संपूर्ण गावातल्या आमच्या प्रतिष्ठित माणसाईने आणि संपूर्ण गावकऱ्यांना मिळून या कार्यक्रम फार शोभा वाढून आणलेली आहे आणि या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे.